lonar तालुक्यातील बीबीमध्ये भारतरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर यांची 133वी jayanti मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त बुद्ध अनुयायी आणि प्रतिष्ठित मान्यवरांसह सकल समाज बांधवांनी नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन केले. डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भव्य दिव्य रोषणाई या निमित्तानं करण्यात आली होती. तसेच सायंकाळी डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून त्यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये गावातील सर्व जाती धर्मांची लहान मुले, मुली, महिला, पुरुष यांनी सहभाग घेतला होता. तसेच गावामध्ये मुख्य रस्त्याने भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये बीबीनगरीमध्ये जय भीमच्या घोषणाने संपूर्ण बीबीनगरी दुमदुमून गेली होती. तसेच मिरवणुकीदरम्यान बीबी पोलीस स्टेशन अंतर्गत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.